नमस्कार, झी न्यूज 24 तासमध्ये स्वागत आहे. शिपुरा आंबोरा येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा संपन्न. मातंग समाजाने व्यसनमुक्त राहून शिक्षणाकडे जास्तीत जास्त भर दिला पाहिजे, आमदार संतोष पाटील दानवे यांचं प्रतिपादन. दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी जाफराबाद तालुक्यातील शिपुरा आंबोरा येथे जगतविख्यात साहित्यिक, साहित्य सम्राट, लोकशाहीर कॉम्रेड डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा जाफराबाद भोकरदन विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे यांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मातंग युथ फेडरेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट विलास साबळे होते. ॲडव्होकेट विलास साबळे यांनी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे कार्य आणि त्यांचा संघर्ष लिखाणातून दलित, शोषित, वंचित यांच्या व्यथा मांडल्या. त्यांचे लिखाण आजही आम्हाला प्रेरणा देते, असे त्यांनी सांगितले. त्याचबरोबर 1 ऑगस्टपासून ते 6 ऑगस्टपर्यंत मातंग समाजातील विविध गावातील सभागृह तसेच डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे अनावरण अशा अनेक कार्यक्रमामध्ये आमदार संतोष पाटील दानवे उपस्थित राहून मातंग समाजाला सहकार्य करत आहेत, मातंग समाजाची दखल घेत आहेत. त्यामुळे आमदार दानवे यांचे समाज बांधवाच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. आरक्षण उपवर्गीकरण राज्य सरकारने तत्काळ लागू करून मातंग समाजाच्या मागणीला न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. आमदार संतोष दानवे यांनी आपल्या भाषणात अण्णाभाऊ साठे यांचे योगदान आणि त्यांचे कार्य समाजाच्या तळमळीचे असून मातंग समाजाने आता व्यसनमुक्त राहून शिक्षणाकडे जास्तीत जास्त भर दिला पाहिजे, असे त्यांनी सांगितले. यावेळी विजय नाना परिहार, शालिकराम पाटील मस्के, राजेश पाटील चव्हाण, संतोष पाटील लोखंडे, नाना पाटील भागिले, गोविंदराव पाटील पंडित, मनोज पाटील शिंदे, सूरज दिवटेसर, मधुकर पाटील गाडे, विजय परिहार, ॲडव्होकेट सुरेश खंदारे, विजय लोखंडे, सुनील सगड, गणेश सगड, दत्तू आंबोरे, शांताराम गोपने, किशोर कांबळे, अशोक मस्के, सुनील ससाने व शिवपुरा आंबोरा येथील सर्व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास, जाफराबाद.